पण हा घरच्यांना असं नवल वाटलं की बापरे, पहिल्याच दिवशी कसं काय बाळ मान इतकं उचलत आहे म्हणून. पण पहिल्याच दिवशी सगळ्यात भयंकर काय झालं तिथे सांगायचं हे आहे की नर्स जी आहे आपल्या बाळाला घेऊन जाते. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर जर्मनीमध्ये बाळाचा जन्म हा भाग आठवा आहे. आतापर्यंतचे सात एपिसोड जर तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. तर मला एकटीला ठेवलं आणि त्या दोघांना घरी पाठवल्यानंतर माझ्यासोबत काय काय झालं ते थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेव्हा ती रात्रीची जे होती आठ वाजेपर्यंतची जी नर्स होती ती घरी गेली आणि दुसरा जो स्टाफ होता तो खरंच खूप छान होता. तर तिथे जी एक नर्स होती ती थोड्या थोड्या वेळाने येऊन चेक करत होती की मी झोपली आहे का, जागी आहे का. आणि तिने मला सांगितलं तुला काही वाटलं बटन प्रेस करत जा, मी येते. बाळ जे आहे बाजूला बेडवर होतं. आता इथे असं आहे की आपल्याजवळ बाजूला आपल्याजवळ असं बाळाला झोपवता येत नाही, बेड एकदम छोटासा. त्यानंतर बाळाचा एक छोटा बेड होता, त्यामध्ये बाळाला झोपवलं होतं. जेव्हा तो थोडा जरी आवाज करायचा मी लगेच बटन प्रेस करायची, ती नर्स यायची, मला बरोबर माझ्या छातीजवळ बाळाला आणून द्यायची. दूध पिऊन झालं की परत बटन प्रेस करायची, ती नर्स यायची आणि बाळाला उचलून छान व्यवस्थित त्याच्या बेडमध्ये टाकून त्याला व्यवस्थित पांघरून वगैरे द्यायची. तर माझा एक हात कंटिन्यू त्याच्या जवळ असायचा, राजवीरच्या जवळ असायचा. आणि इतकंच नाही तर आणखी एक गोष्ट म्हणजे ही पण एक वेगळी गोष्ट आहे की आपल्याकडे बाळ झाल्यानंतर बाळाची आई आणि आईसोबत कोणी ना कोणी नातेवाईक असते आणि कायम बाळाकडे लक्ष असते. पण इथे मात्र तसं नाही आहे, कोणाला थांबू देत नाही. आणि मी ऑनेस्टली सांगत आहे, जरी माझं सी सेक्शन झालेलं आहे तरी मी म्हटलं असतं रजतला जा, काही प्रॉब्लेम नाही, मी करेल हँडल, कारण मला माहिती आहे इथले स्टाफ वगैरे कशी हेल्प करतात. तर पण माझ्या हाताने होत नव्हतं म्हणून मी म्हणत होते की नाही नाही थांब, माझ्याकडनं होणारच नाही या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे रजतला इन्सिस्ट करत होते की तू माझ्या रूममध्ये थांब. पण ते अगेन नाही झालं पॉसिबल, यांना सगळ्यांना पाठवण्यात आलं. तिथे सांगायचं हे आहे की नर्स जी आहे आपल्या बाळाला घेऊन जाते. म्हणजे जर पेशंट जसं आई आराम करत आहे तर ते नर्स सांगतात तुम्हाला की तुम्ही आराम करा, मी घेऊन जाते बाळाला. बाळाला घेऊन जातात ते, डायपर चेंज करून देतात, फिरवून आणतात, त्या मस्त झोपवून देतात. तसं काही एवढं टेन्शनचं काम नसतेच. तर ती घेऊन गेली थोड्या वेळासाठी आणि त्याचं डायपर वगैरे चेंज करून आणून दिलं. आणि त्यानंतर परत त्याला भूक लागली, परत मी बटन प्रेस केली, परत तिने आणून दिलं. आणि तेव्हा मात्र तो झोपतच नव्हता आणि मला झोपवता पण येत नव्हतं कसं करू म्हणून. मग ती थोडा वेळ उभी होती घेऊन. तर त्यावेळेस आम्ही आणि तो व्हिडिओ जो आहे तो मी आता काही रिसेंट दिवसांमध्ये बघितला, तर आम्हाला इतकं आश्चर्य वाटलं ना की जनरली जसं लहान मुलं मान अशी टाकून देतात ना, मान इतकी पक्की नसते, तो तर मान तिच्या हातावरून असं प्रॉपर लिफ्ट वगैरे करत होता. तर आम्हाला असं उंच वगैरे करत होता, तर आम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं म्हणजे घरच्यांना. आमच्यासाठी तर नवीन होतं, आम्हाला माहिती नव्हतं मान उचलतात नाही उचलत लहान मुलं. पण हा घरच्यांना असं नवल वाटलं की बापरे, पहिल्याच दिवशी कसं काय बाळ मान इतकं उचलत आहे म्हणून. पण पहिल्याच दिवशी सगळ्यात भयंकर काय झालं की मी नॉर्मल जसा हॉस्पिटलचा जो गाऊन असतो तो पण छोटा असतो, एकदम गुडघ्यापर्यंतच असतो, पातळ एकदम, तो घातलेला होता. कॉम्प्रेशन सॉक्स होते, अंगावर ब्लँकेट होतं नॉर्मल. आणि त्यानंतर रूममध्ये कोण आलं होतं मला नाही माहिती, पण माझं हीटर बंद होतं आणि विंडो जी आहे, जी खिडकी आहे ती वरता वरतून अशी टिल्ट ओपन होती.
तर रूम अगदी थंडी होऊन गेली होती. आणि माहिती आहे समहाऊ चार साडेचार वाजता वगैरे मी बघितलं, माझा मोबाईल दूर ठेवलेला आहे टेबलवर आणि राजवीर जो आहे तो रडत होता कारण त्याला भूक लागली होती आणि माझे दोन्ही हात फ्रीज झाले. तर मला कळालंच नाही की मी बटन कशी प्रेस करू. मी इतकी टेन्शनमध्ये येऊन गेली, मी रडायला लागली की मी याला तर कसं उचलू. मी आवाज देते जोरजोरामध्ये पण रूममधनं आवाज बाहेर जात नाही, पूर्ण पॅक असते. तर रूममधनं आपलं बाहेर आवाज पण जात नाही, नर्सला आवाज पण नाही गेला. मी खूप रडत होती, राजवीर शेजारी रडत होता भुकेनी, त्याला भूक लागली होती, तो पण रडत होता, मी पण रडत होती. आणि मला इतकं हे होऊन गेलं होतं. मग मी तेव्हा मोबाईलला सांगितलं, hey Siri call my husband, call Rajat. तर मग त्यावेळेस तिने मोबाईलने कॉल लावला. मी रजतने जसा कॉल उचलला, रजतला म्हटलं रजत तू ये लवकर, माझे दोन्ही हात फ्रीज झालेले आहे, मला कळत नाही मी काय करू, तू प्लीज ये लवकर. जोर जोराने ओरडत होती, जोर जोराने ओरडत होती. आणि खूप वेळ नंतर मग माझा आवाज कोणत्या तरी नर्सने बघ ऐकला आणि ती आली. तिने विचारलं, तिने पटकन राजवीरला उचलून माझ्याजवळ देऊन दिलं. तो दूध पीत पीत तुम्हाला सांगते तेव्हापासून रजत येतपर्यंत राजवीर माझ्या जवळ होता. इनफॅक्ट मी तेव्हापासून राजवीरला माझ्यापासून दूर केलंच नाही. इव्हन रजत आल्यानंतरही बराच वेळ मी त्याला दिलं पण नव्हतं. तर रजत, मी त्यावेळेस सांगते ना, रजतनी पटकन गाडी काढली आणि आई जस्ट I म्हणे माझा साडेतीन चार वाजता नंतरच माझा डोळा लागला. तिला पण आठ नंतर जशी ती घरी आली तिला फुल टेन्शन होतं की आता हे दोघं हॉस्पिटलमध्ये राहतीलच कसे. आणि रजत आला पाच साडेपाच, मला वाटतं साडेपाच की पावणे सहाला रजत हॉस्पिटलला आला. आणि सहाला एक नर्स आली आतमध्ये आली आणि तिने बघितलं रजतला, तिला विचारलं तू कसा आलाय म्हणे इथे. तर रजत तिथे ॲक्च्युली दोन डोअर असतात, इकडनं एक पॅसेज इकडनं एक पॅसेज. तर रात्रभर कसं ना क्रायसलमध्ये जाणारे येणारे कोणी ना कोणी असतात, तर त्याच्यामुळे कधी कधी ते डोअर ओपन राहतात. रजत म्हणजे रजत येऊन गेला तिथे आतमध्ये. तो म्हणे मी आलो. माझ्या बायकोला त्रास होत होता, ती ओरडत होती, ती रडत होती, इथनं आवाज बाहेर जात नाही, तिचे दोन्ही हात फ्रीज झाले होते, माझे दोन्ही हात पूर्ण फ्रीज झाले, माझा अंगठाही हलत नव्हता, बोटही हलत नव्हते. अशा वेळेस मला हिच्यासोबत राहायची गरज होती आणि यासाठी मी ज्या दिवशी इथे ॲडमिट झालो त्या दिवसापासून मी भांडत आहो की आम्हाला स्पेशल रूम पाहिजे आहे. आणि इथे स्पेशल रूमसाठी ॲक्च्युली पैसे पे करावे लागतात, पंधरा हजार रुपये पर डे, जे की आम्ही द्यायला तयार होतो पहिलेपासूनच. तर तो खूप भांडला तिथे, दोघी तिथे दोघी तिघी तिथे नर्स आल्या आणि त्याच्यासोबत खूप बोलला की नाही नाही असं तसं वगैरे. मी पण खूप रडत होती कारण मी माझा पहिलाच दिवस, माझं बाळ रडत आहे, मी इतकी म्हणजे सांगू शकत नाही तुम्हाला, तुम्ही समजू शकता मला काय वाटत असेल त्यावेळेस. तर मी खूप रडत होती की आता जर आज रजतला परत पाठवलं म्हणलं मी थांबतच नाही इथे, अशी सिच्युएशन होऊन गेली होती. मग अशा वेळेस त्या नर्सनी पटापट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटला कॉल केला, ती रूम हे केली. आणि तुम्हाला लिटरली सांगते, ती साधी रूम आमची, त्या रूमला एकदम रॉयल रूम सारखं रॉयल ट्रीटमेंट आम्हाला दिलं. पटापट आमच्या रूममध्ये जे आहे ज्यूस आहे किंवा काही वेगळ्या गोष्टी आहे, बाथरूममध्ये ॲम्युनिटीज आहे, जसं हॉटेल रूममध्ये देतात तशा सगळ्या दिल्या. तशी क्लिप आहे छोटीशी, ती तुम्ही ते बघू शकता.
तर इथे त्यांनी फॅमिली रूममध्ये जे बाथरूम आहे त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ॲड केलेल्या आहे. अं, इथे स्लीपर्स दिलेले आहे आणि एक नाही तर आता रुपालीसाठी पण दिले, म्हणजे दोघांना दोन दिले आहेत. तर तुमची फॅमिली रूम नसेल तर पेशंटलाही नाही. एक्स्ट्रा टॉवेल्स आणून दिले. त्यानंतर अं, जे तुमचे कपडे आहे ते वगैरे ठेवायसाठी, जे लॉन्ड्रीसाठी जे कपडे आहेत ते ठेवायसाठी त्यांनी प्लास्टिक बॅग्स दिले आहे. सेम इथे पण दिले आहे टॉवेल्सचा सेट रुपालीचा नावाने पण दिला आहे. त्यानंतर एक कॉस्मेटिक किट दिली आहे पूर्ण. त्याच्यामध्ये तुमचं हँडवॉश, ब्रश, त्यानंतर कंगवा आणि सगळं काही. तिकडे बाळ रडत आहे, तुम्ही ऐकत असाल, तर ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. त्यानंतर सेम दोघांसाठी दोन दिले आहे, ग्लास दिला आहे, टिश्यू दिले आहे, टंग क्लिनर वगैरे दिलं आहे. तर ओव्हरऑल त्यांनी जी रूम आहे त्याला आता हॉटेलची रूम सारखं केलेलं आहे, बऱ्याचशा फॅसिलिटीज ॲड केलेल्या आहे.
त्या सगळ्या गोष्टी दिल्या. त्यानंतर मग आई आली आणि मेन गोष्ट आईला घ्यायला पण रजत गेला नव्हता. यावेळेस आईच एकटी आपली फोन केअर, आम्ही तिला नॉर्मल तिच्या तिचा जो फोन होता तो इथल्या वायफायला कनेक्ट होत कनेक्टेड होता. तिच्याकडे जर्मनीचं सिम कार्ड आम्ही घेतलं नव्हतं, घ्यायचं होतं पण ते पण राहून गेलं. मग तिला आम्ही वायफायला कनेक्टेड जो फोन आहे तिथं फोन केला की आता तू घरून निघ, खाली कॅब आलेली आहे. तर ती बरोबर आपला दरवाजा बंद करायची, खाली उभी राहायची. रजत बरोबर कॅबचं जे लोकेशन आहे ते ट्रॅक करत राहायचा. जसं त्याला कळायचं की कॅब हॉस्पिटलच्या खाली आलेली आहे तर रजत खाली जायचा हॉस्पिटलच्या खाली आईला घ्यायला, कारण आईला लिफ्टमधनं वरती यायला जरा तिला भीती वाटते. बरोबर दवाखान्याच्या बाहेर उभी राहायची, रजत जायचा आणि ते दोघं जण वरती यायचे. मग आई दिवसभर थांबायची आणि रजत बाहेरचे जे काम आहे त्याला कार सीट आणायची आहे, एक दोन गोष्टी आणायच्या, त्या आम्ही जे अगोदर डिसाईड करून ठेवलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, त्या घ्यायला गेला. क- राजवीरसाठी कपडे घ्यायचे होते, कारण ऑफकोर्स आपण नवीन कपडे बाळाला नाही घालत तर कपडे आणायचे, मग ते धुवायचे, या सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे रजत ते घ्यायला सगळं गेला. आणि मग जेव्हा संध्याकाळच्या वेळेस रजत सोबत आमचे जे मित्र आहेत इथले ते पण आले घरी. आणि तुम्ही ही गोष्ट ऐकून तुम्हाला खरंच खूप हसायला येईल की असं कसं होऊ शकते ना, असं कसं करू शकता तुम्ही लोक, की बाळ झाल्यानंतर तुम्हाला सांगते भारतामध्ये सगळ्यांनी आमच्या आमचे जे आहेत भारतामध्ये माझ्या घरी रजतच्या घरी आम्ही सगळ्यांनी पेढे वाटले. पण आम्ही आम्हाला इतकं गोड प्रसाद मिळाला होता किंवा आमच्यासमोर इतकं छान गोड होतं, गोड व्यक्ती होतं की आम्ही विसरूनच गेलो की आम्ही पण पेढे खायला पाहिजे म्हणून. आम्ही बिलकुलही अठरा तारखेला पेढे आणायचे बा खायचे सगळं विसरूनच गेलो होतो.
हाँ, हमारे उधर ज़्यादा छोटा रहता तब तक दिखाते नहीं ज़्यादा लोगों को.
ठीक है. हाँ, वो तो हमारे इधर भी वही बोलते हैं, इन्फेक्शन वगैरह होता है ना, तो इसीलिए.
हम्म, हम्म।
तर मग रजतचे जे फ्रेंड आले त्यांनी ॲक्च्युली भारतातून आलेली एक काजू कतलीचा मोठा डब्बा आणला होता, तो आम्ही सगळ्यांनी शेअर केला. इव्हन दो त्यांनी इंडियावरनं कानातले आणले होते राजवीरसाठी, खूप सुंदर कानातले आहेत ते मी तुम्हाला दाखवते इथे व्हिडिओमध्ये, खूपच सुंदर. आणि त्यांनी भारतातली आपली पाचशे रुपयाची नोट, तर पहिलं गिफ्ट जे आहे राजवीरला जे हॉस्पिटलमध्ये मिळालेलं आहे ते कानातले आहे आणि पाचशे रुपयाची नोट आहे. तर ते झालं. त्यानंतर मग आईला परत कॅब बुक करून दिली आणि आई घरी गेली.
केक निकाल लेता हूँ अभी फटाफट.
मी खूप बकरा दिसून राहिली तिच्यात.
काय ना सो खाऊन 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 खाऊन.
हम्म, हम्म. तर आईसोबत काय काय गोष्टी झाल्या ना येताना म्हणा किंवा घरी आल्यानंतर, ते मी आई आता जेव्हा आई येईल ना परत इकडे जर्मनीमध्ये तेव्हा आईकडनं आम्ही विचारू, कारण खूप इंटरेस्टिंग आणि फनी गोष्टी आहे. आणि मी पण विश्वास करू शकत नाही की आई एकटी जाणं येणं करते. म्हणजे माझ्यासारखी मुलगी इतके वर्ष जर्मनीत राहून सुद्धा मी मला आज जर म्हटलं ना रजतनी की तू एकटी राहा रात्रभर, तर मी नाही राहू शकत. आणि ती एकटी राहत होती या घरामध्ये, तर हॅट्स ऑफ. <laughs> तर त्या सगळ्या गोष्टी मी विचारेल तिला नंतर आणि तुमच्यासमोर तो व्हिडिओ घेऊनच येईल नक्की. तर व्हिडिओचा शेवट करायच्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला दाखवते की जसं आम्हाला ती रूम दिली होती दो तिघांना, तर आमच्या दोघांच्या बेडच्या मध्ये राजवीरचा आम्ही बेड ठेवत होतो, सो that रडण्याचा आवाज काही झाला तर आमच्या दोघांना पण ऐकायला येईल व्यवस्थित. आणि तो ना थोडासा पण उठला असा आणि आवाज करायला लागला, थोडा रडायला लागला आणि मी जर हात ठेवला ना तर लगेच शांत होऊन जायचा. इतकं छान वाटत होतं ना ते.
आता कर डोळे बंद. अभि.
तर चला मग, आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पहिल्या दिवसाचा राजवीर कसा होता तर ते तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनल सबस्क्राईब नसेल केलं प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.